नमस्कार मित्रांनो, घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व स्वागत आहे. आपल्याला इथे एक वनस्पती भेटलेली आहे चलत चलत. आपण हे तुम्हाला माहिती देतो आहे की कॅन्सरसाठी आणि कॅन्सरसारखा मोठा रोग झाला, टायफॉईड झाला, कावीळ झाला, असा कुठल्या जरी मोठ्या रोगातून जर उठलं तर ह्याची काडी धारण करायची. तर ह्याची काडी काय करायची मित्रांनो, ह्याच्या आधी झाडाची ओळख बघा, ह्याची पानं बघा अशा प्रकारे आहेत, ह्याच्या बघा शिरा अशा आहेत आणि ह्याचं नाव पिल्लू कात्री म्हणते ह्याला मित्रांनो. ह्याचं झाडाचं नाव आहे पिल्लू कात्री. तर पिल्लू कात्री नाव का आहे तर ती बघा, ही नवीन कोंबार आहे, ह्याला बघा असे काटे आहेत. पिल्लू कात्री म्हणतात मित्रांनो, म्हणजे ही बघा असे पान आहेत ह्याला पिल्लू कात्रीला, आणि इथं दोन काटे आहेत आणि मधून हे पान निघालेलं आहे. तुम्ही ह्याची ओळख मला बघा, असे दोन काटे आहेत आणि मधून पान निघालेलं आहे, ह्याला पिल्लू कात्री म्हणतात. तर ह्याचा पहिला उपयोग मित्रांनो तुम्हाला सांगतो, माणूस किती जरी आजारातून उठलेला असला तर ह्याच्या काड्या घ्यायच्यात, ह्याच्या काड्या घ्यायच्या आणि एकवीस काड्या गळ्यात बांधायच्यात माळ करून, जशी आपण काविळीची माळ करून बांधतो तशाही तुम्हाला काड्या घ्यायच्या आता. आणि ही काड हे काड्या एक एक इंचाचे तुकडे करून तुम्हाला नुसती गळ्यात माळ बांधायची मित्रांनो. एकवीस दिवस जर तुम्ही गळ्यात माळ ठेवली तर शरीरामध्ये सर्व प्रकारचा अशक्तपणा आलेला, थकवा आलेला सर्व निघून जाणार आहे मित्रांनो, तुमच्या फक्त गळ्यात माळ घातल्यानंतर. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, तुमची कॅन्सरची गाठ असेल, चरबीची गाठ असेल, ह्या पानाचा तुम्हाला काय करायचं, लुगदी करून तिथं बांधायची. पानं नाही भेटले तर ह्याचं लाकूड उघडून बांधायचे, ह्याची साल घ्यायची, साल पानं काटे. तर मित्रांनो तर तुम्हाला वरून लावण्यासाठी जर घेतली तर काळजी करायची एक काम आहे ह्याच्यामध्ये मित्रांनो, की ती गाठ फुटल आणि जखम होईल, चिघळल, ती जखम नीट राहण्यासाठी तुम्हाला व्यवस्थित दवाखाना करून घ्यायचा. परत साधारण दवाखाना मलमपट्टी करायची, कारण का कॅन्सरची जर मोठी गाठ असली तर मध्ये घाण असते आणि मोठी गाठ असली तर मोठी जखम होऊ शकते. ही दक्षता घ्यायची मित्रांनो. आपल्या आपल्या जबाबदारीनं ही औषध करायची पिल्लो कात्रीचं कॅन्सरसाठी. दुसरी गोष्ट मित्रांनो, चरबीची गाठ असली, जिरणारी असली तर गाठ जिरून जाईल आणि फुटणारी गाठ असली तर फुटून जाईल. शंभर टक्के गोळी रामबाण औषध आहे हे. बघा पिल्लो कात्रीचं एक औषध आहे आणि ही वनस्पती अशी भेटली आपल्याला. त्यांनी ही वनस्पती मित्रांनो झुडूपवर्गीय वनस्पती असती. बघा इथं आपल्याला भेटलेलं आहे असं एक झुडूप छोटं, मोठे होतेच जरा ही, पण आता इथे एक डोंगरात छोटं भेटलेलं आहे. आणि जेवढा होईल तेवढा ही कॅन्सरसाठी वापर करा आणि घाबरू नका. कॅन्सरला जखम झाली तरी साधारण मलमपट्टी करून दवाखाना करून तुम्हाला नीट करून घ्यायचे मित्रांनो. आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. पिल्लो कात्रीची वनस्पतीची ओळख म्हणून आज आपल्याला वनस्पती भेटली, कारण हे पहिलाच व्हिडिओ आपला पिल्लो कात्रीचा. ह्याची काडी धारण करायची मित्रांनो, एकवीस काड्या तुम्हाला धारण करायच्यात. पिल्लो कात्री वनस्पती एकदम चांगल्या प्रकारे काम करते. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. चला नमस्कार, राम राम.